आज चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमा म्हटलं की ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात यात्रांचा जल्लोष असतो. शिरूर तालुक्यात कवठे येमाई येथे श्री यमाई देवी खूप नावाजलेली आहे, त्यामुळं राज्यातून भाविक या ठिकाणी येतात आणि आज त्यामुळेच कवठे येमाई गावात मोठ्या प्रमाणे आज मिरवणुकीचा पालखी सोहळ्याचा जल्लोष दिसला. या पालखी सोहळ्यात मुख्य आकर्षण म्हणजे ताशा, डब हे पारंपरिक सनई सनईसारखे पारंपरिक वाद्य या ठिकाणी वाजली गेली आणि या या मिरवणुकीत विशेष म्हणजे महिला वर्गाने पारंपरिक लेझिमवर नृत्य सादर केलं, लेझिम खेळ सादर केला. आज पूर्ण गावात ही मिरवणूक पार पडली.